शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सेवानिवृत्त शिक्षक कविराज मानकर यांनी केली विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप. मूल तालुक्यातील चिखली येथील प्राथमिक शाळेत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षकवृंद तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. शाळेतील लहान मुलांनी महात्मा गांधी, बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग तसेच काही मुलींनी सावित्रीबाई फुले, भारतमाता व इतर मुलामुलींनी भारतीय पारंपरिक पोशाख घालून सादरीकरण केले. बँड पथकासोबत गावामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक कविराज मानकर यांनी आपल्या आईवडिलांच्या आठवणीत विद्यार्थ्यांना पुस्तके तसेच शाळेला डायसचे वाटप केले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिकांनी मानकर सर यांचे आभार मानले. मूलमध्ये माजी सैनिक संघटना यांच्या वतीने ध्वजारोहण कार्यक्रम घेण्यात आला. माजी सैनिक मदन अडट्टीवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाला भरारी महिला बचत गट तथा माजी सैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी रवी बर्डे, न्यूज सेवन मराठी, मूल, चंद्रपूर.
आज छ माजी सैनिक संघटना, बहुउद्देशीय संस्था मूल तसेच भरारी महिला बचत गट मूल यांच्या
संयुक्त.
संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी सव्वीस जानेवारी दोन हजार पच्चीसचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. आजच्या या ध्वजारोहणाचे प्रमुख अतिथी म्हणून माजी सैनिक आदरणीय माजी सैनिक मदन वडेट्टीवार साहेब यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ माजी सैनिक मारुतरावजी कुडमेते साहेब तसेच जे ठिकाणी उपस्थित आहे आणि त्या त्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा या कार्यक्रम मोठ्या सन्मानाने सादर करण्यात आला.
मी कविराज डोनूजी मानकर इथे सहाय्यक शिक्षक म्हणून जवळपास जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिखली, पंचायत समिती मूल अंतर्गत या चिखली गावामध्ये मी जवळपास माझी सेवा दहा वर्ष पूर्ण या ठिकाणी केलेली आहे. आणि येथील सर्व ज्या काही माझ्या कार्यकाळामध्ये जे माझं काम होतं, कर्तव्य होतं, ते मी इमानीद्वारे आणि प्रामाणिकपणे केलेलं आहे. या ठिकाणी माझं उत्तरदायित्व म्हणून मी या गावातील मी या शाळेमध्ये एक डायस गिफ्ट देत आहे. त्याचप्रमाणे इथे वाचनालय आहे. या वाचनालयाला जवळपास पाच हजार तीनशे एकोणीस रुपयाची मी पुस्तकं वाचण्यासाठी दान देत आहे. त्याचप्रमाणे ज्युनियर कॉलेजला अकरावी आणि बारावी इयत्ताकरिता त्यांना ते संपूर्ण विषयाचे तीन सट मी माझ्याकडनं गिफ्ट देत आहे. त्याचप्रमाणे स्वर्गीय चंद्रचूड येनुरकर विद्यालय चिखली यांनासुद्धा मी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय घटनेचे शिल्पकार आणि आजच्या या कार्याचे सर्वेसर्वा त्यांचा मी फोटोसुद्धा स्वर्गीय बापूजी स्वर्गीय येनुरकर विद्यालय चिखली यांना मी गिफ्ट देत आहे. अशा प्रकारे मी माझं एक उत्तरदायित्व म्हणून मी माझं कर्तव्य पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करीत आहे. माझा एकच उद्देश आहे की येथील विद्यार्थी घडावेत, गुणवान व्हावेत आणि स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा ते पात्र व्हावेत आणि गावाचं नाव उज्ज्वल व्हावं, हा माझा उदात्त हेतू आहे. आणि हा हेतू ठेवूनच मी माझं पुढील कार्यसुद्धा मी या करण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी मी आणि थांबतो.